मित्रांनो, पावसानं सगळ्याची वाट लावून टाकली, सर्व पडलं. पूर्ण डेकोरेशन केलं होतं ते पूर्ण छत वगैरे सर्व पडले आणि आत्ता थोडा कमी झालाय पाऊस. मित्रांनो, इथं तर खूपच नुकसान झालं, बघू शकता पूर्ण घरच कौलं होते आणि ते पूर्ण आतमध्येच गेलेत. याच्यावर काय झाड पडलं. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. गावाला ऊन वगैरे खूप आहे, म्हणजे आज थोडं कमी आहे कारण आज पावसाचं मळब वगैरे वाटतंय, पाऊस येईल असा. आणि आम्ही आता चाललो आहे मंदिरामध्ये, कारण आजपासून आपल्या मंदिरामध्ये कार्यक्रम चालू झालेत आणि आता दुपारी महाप्रसाद वगैरे असतो आणि रात्रीसुद्धा कार्यक्रम आहेत, डान्स वगैरे लहान मुलांचे वगैरे. आता अगोदर मंदिरात जातो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो. हे सर्व पुढे चाललेत, मित्र वगैरे पुढे चालतात.
पॅन्ट एवढी
हां, काय बोलतो,
पॅन्ट लय खालती तरी बेल्ट दिसत नाही यांच्यात. होमलेस.
पावसाचं मळब तर आहे थोडं. थोड्या दिवसांनी मित्रांनो हे सर्व सुकलेलं वाटतंय ना, पूर्ण हिरवंगार दिसेल. आम्हाला थोडं मित्रांनो लेट झालं यायला, आरतीसुद्धा संपले.
काढून घे ना आधी थोडी.
मित्रांनो, आरती वगैरे झाले आणि आता महाप्रसादाची सुरुवात होईल त्या ठिकाणी. ते असं लाईन वगैरे लावून जा जातोय आतमध्ये. ठीक आहे, जातोय. मित्रांनो बघू शकता हवा वगैरे सुटायला लागलाय जोरात, पाऊस येणार असं वाटायला लागलाय आता. जेवणाची लाईन लागली. अरे हे जा, जेवणाची लाईन लावली जा.
हा जायचं आहे.
मित्रांनो, पावसाला झाली सुरुवात, थोडा थोडा पाऊस चालू झालाय आणि आता जस्ट महाप्रसादाची लाईन लागली होती आणि पाऊस यायला सुरुवात झाली आहे.
आला आता जेवणाऱ्यांचं काय? पाऊस चालू आहे तरी लाईन बघा, लाईन हटत नाहीये. पावसामध्ये पण उभे राहून जेवणाच्या महाप्रसादासाठी उभे आहेत.
रोडवर.
तर बघू शकता खतरनाक पाऊस चालू झालाय, पूर्ण कार्यक्रमाची वाट लावून टाकले. खतरनाक तर पूर्णच पडला. लाभ काय बोलणार थंडी लागा. मित्रांनो पावसानं सगळ्याची वाट लावून टाकली, सर्व पडलं. पूर्ण डेकोरेशन केलं होतं ते पूर्ण छत वगैरे सर्व पडले. आणि आत्ता थोडा कमी झालाय पाऊस. चलो भाई मेरा मोबाईल भीग रहा है. सांगितलं काय वर कोणाला जेवायला सुद्धा भेटलं नाही, काहीच नाही.
वर तर बघ, वर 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 वर.
काय थंडी लागते, सर्व पब्लिक सुद्धा भिजलंय, कारण मंदिराच्या आतमध्ये पण पाणी गेलं. मित्रांनो आम्ही मंदिरामधून आता घरी आलो, कारण एवढा पाऊस होता ना खतरनाक, तिथे सुद्धा खूप नुकसान वगैरे झालं आहे मंदिराचे इथे वगैरे. महाप्रसाद काय कोणाला भेटला नाही, कारण पावसामुळे ना त्याच्यामध्ये पण पाणी वगैरे गेलं आणि मंडप वगैरे पण तिथे ना कोसळलं होतं, त्यामुळे तिथे काही जास्त वेळ आम्ही थांबलो नाही. लगेच थोडा पा पाऊस कमी झाला तसे निघालो आणि घरी आलो, कारण पूर्ण ओले झालो होतो, भिजलो होतो, थंडी वाजत होती म्हणून आलो लवकर. आणि मित्रांनो इथे घरीसुद्धा ना म्हणजे आमच्या वाडीमध्ये वगैरे इथे गावामध्ये खूप सर्व म्हणजे खूप जणांचं नुकसान वगैरे झालं आहे सध्या आता. कारण आज एवढी वादळ वगैरे होती आमच्या जे खळ्यामध्ये, म्हणजे बाहेर अंगण जे होतं ना तिथे थोडंसं जे काम केलं होतं ना ते सुद्धा थोडं पडलं आहे. मला दाखवतो, हे बघा हे सर्व दगड वगैरे याच्यावरती होते ते सुद्धा पडले आणि पत्रा वगैरे पण उडाला आहे त्या घराच्या मागे त्या बाजूला. आणि आंबे वगैरे सुद्धा ना खूप सारे पडून म्हणजे सर्व खूप जणांचं असं नुकसान झालं आहे की कलमाचे आंबे वगैरे होते ते सुद्धा पडलेत.
हा बघू शकता एक पत्रा सुद्धा वरून उडाला आणि इथे पडला. आणि ह्यावरती जे आंबे होते, हे कलमाचं झाड आहे, पण याच्यावरती जे आंबे होते ना ते सुद्धा पडलेत सर्व. हे बघू शकता एकदम मोठे मोठे आंबे सर्व पडून गेलेत. केवढा मोठा आंबा आहे, पूर्ण हातामध्ये बसेल एवढा मोठा आहे. एवढे सर्व आंबे पडले कलमाचे. मित्रांनो आता थोडं ना वाडीमध्ये फिरून येतो, म्हणजे बघून येतो जरा नदीवरती वगैरे पाणी वगैरे किती आलं नदीला ते जरा बघून येऊया. आणि थोडं वाडीमध्ये सुद्धा फिरून येतो. झाडच पडलेत सीधा इथं. तर मित्रांनो बघा पूर्ण झाडच, झाडाचा फाटाच पडलाय आंब्याच्या झाडाचा ह्याच्यावरचा. असं घराच्या बाजूला वगैरे झाडं असतात ना ती सुद्धा अशी तुटून घरावरती वगैरे पडतात. हे सुद्धा झाडाचं पडलं इथून वरून. मित्रांनो नदीवरती आलो, नदीला पाणी बघा. ह्याला घरी लावायला तर मासे भेटतील. पाणी पण वाढलं थोडं आणि पूर्ण आता ना गढूळ पाणी आहे. पाणी वाढलं परत आहे.
मला लागलं भरपूर.
चल इथून जाऊया असं.
कुठून इथून?
हां
चल पुढे तू.
इथून आता वाटा केलेली आहेत जायला.
खालतून थांबणार तू खालती तू पाटलवाडीत नक्की ना?
नाही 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 लगेच जाऊया.
नाही तर तिथे पोरांमध्ये थांबशील.
मित्रांनो हे जे समोर घर दिसतं ना इथे सुद्धा खूप नुकसान झालंय. म्हणजे त्यांचे पत्रे वगैरे होते ना ते सुद्धा उडालेत सर्व. घरी लावायला पाहिजे होतं, जरा विचारतो पोरांना.
पाण्याची वाट लागली. त्या दिवशी कसलं पाणी होतं क्लिअर एकदम.
एकच उडाला पत्रा, हा एक उडाला पुढचा.
लावला नाही ते लावला नाही आता संपूर्ण गेलेलं होतं.
हा परत लावला नाही. हा बघा इकडे एक पत्रा या बाजूला उडालाय आणि बाकीचे पण पडले होते पण त्याने आता लावलेत अर्धे.
आता लावला नाही ते.
सर्वांचंच नुकसान झालंय. मित्रांनो पुलावरती बघा किती पाणी साठलंय. जायचं कुठून पण इथे आता पाण्यातून जायला लागलं.
हम्म.
आल्यापासून मी आज बाहेर येते, मला एवढं छान वाटतंय ना.
मित्रांनो इथे पण एक ना काजीचं झाड पूर्ण रस्त्यावरती पडलं होतं, हे बघा समोर दिसतंय ते. पण आता ते पूर्ण गाड्यांना गाड्या जाण्यासाठी पूर्ण हे केलं, साफ केलं, म्हणजे तोडून बाजूला टाकलं. एवढी मोठी वादळ होते, यांचं पण नुकसान झालंय. काजीचं झाड ते चांगलं धरलं होतं, अर्ध्यावरूनच तुटलं ते, अर्ध्यावरून तुटून पडलं आहे. मित्रांनो इथं तर खूपच नुकसान झालं, बघू शकता पूर्ण घरच कौलं होते ना ते पूर्ण आतमध्येच गेलेत. याच्यावर काय झाड पडलं,
नाही नाही कवला वाऱ्यान निला,
वाऱ्यानं आतमध्ये गेलं पूर्ण,
वाऱ्यान निला, वाऱ्यान
पूर्ण हवेनं पूर्ण आतमध्ये गेलेत.
वाऱ्यान निला ते संपूर्ण. जेव्हा बातमी बघ, तिकडे बाहेर हे बघ, ही वायर बघ, पाया
आणि इथं तर झाडच पडलंय पूर्ण.
वायर मीटर बघ.
लाईट गेली असेल ना तुमची?
तरी तर पडली नाही.
इथे तर लाईटीवरती त्यांच्या हे झाड पडलंय पूर्ण. हा
पडला. हे कोणाचं घर आहे?
मित्रांनो पहिलाच पाऊस होता आणि पहिल्याच पावसामध्ये सर्वांचं म्हणजे ना एवढं नुकसान झालंय, माहीत नाही ग्रामपंचायतीमधून काय भेटेल का त्यांना मदत.
हे बघ.
तर अजून थोडं फिरून येतो आणि मग जाऊया घरी. पाऊस पडल्यावर पण भारी येईल. मित्रांनो हे समोर जे घर दिसतंय त्याच्यावरती पण बघू शकता पूर्ण पत्रे वे आपले कौलं वगैरे ना पूर्ण उडालेत. त्यांचे पण पत्रे उडाले ना. हां मित्रांनो हे बघा पूर्ण घरावरती पण त्यांचे कौलं वगैरे उडालेत. आता पाऊस गेल्यामुळे सर्वजण आता करून घेत आहेत कामं.
मित्रांनो, पावसामुळे ना सर्वांचंच खूप नुकसान झालं आहे. त्यांना नुकसान भरपाई भेटेल का माहीत नाही ग्रामपंचायतीकडून वगैरे. त्यामुळे आजचा व्हिडिओ मित्रांनो मी इथेच संपवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू.